आणि आता राज्यात कोणाच्या कोणत्या विधानांनी नेमके काय पडसाद उमटलेले आहेत पाहूया आमचं विशेष सदर बाईट कट टू कट. Maharashtra सरकारनं सत्तावीस नोव्हेंबरला प्रस्ताव पाठवलाय. केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंग चौहान यांनी लोकसभेत ही माहिती दिली.
करना चाहता हूं कि महाराष्ट्र की सरकार ने अभी जो त्रासदी आई थी, भयानक त्रासदी थी बाढ़ की, उसके बाद अपना प्रपोजल सत्ताईस तारीख को केंद्र सरकार को भेज दिया है. इतना केवल मैं करेक्ट कर रहा हूं आपको, भेजा है महाराष्ट्र सरकार ने.
Thank you.
Maharashtra सरकारला पाठीशी घालण्याचा प्रयत्न केला जातोय असा आरोप सुप्रिया सुळेंनी केलाय.
नहीं नहीं, ये इनका बड़प्पन है, वो सरकार को बचा रहे हैं, क्योंकि आज ही मैंने कृषि मंत्री से बात की महाराष्ट्र में, उन्होंने कहा हमने कुछ रिपोर्ट नहीं भेजी अभी तक पूरी, हमारी सर, हमारा एक सर्वे हो रहा है, उसके बाद कमेटी बनेगी, कमेटी के बाद रिपोर्ट आएगा.
नहीं, आप ऑन रिकॉर्ड कह रहे हैं.
एनीवे छोड़ देंगे अभी वो बात छोड़ देंगे.
माननीय कृषि मंत्री माननीय कृषि मंत्री जी ने ऑन रिकॉर्ड कहा है.
गेल्याच आठवड्यात राज्य सरकारनं केंद्राकडे नुकसान भरपाईच्या मागणीचा प्रस्ताव पाठवल्याची माहिती राज्याचे कृषी मंत्री दत्तात्रय भरणेंनी दिली आहे.
नोव्हेंबरमध्ये सुद्धा पाऊस आपल्याकडं काही ठिकाणी पडला, त्यामुळं साधारणतः नोव्हेंबर आपल्याला नोव्हेंबरमध्ये आणि ह्याच्यामध्ये आपण पा-, पा-, पडल्यामुळं माहिती आपण पाठवलेली आहे. साधारणतः एक कोटी तीन लाख हेक्टर आणि एक कोटी एकतीस लाख शेतकरी ही आपण माहिती केलेली आहे आणि ते पैसे केंद्र सरकार प्रस्ताव केंद्र सरकारचे पैसे आपल्याला मिळतील ह्या अपेक्षेवरती केंद्र सरकारचे पैसे मिळाले असे आपल्याकडे आज आपण अपेक्षा धरली की आपण त्यांनी जाहीरच केलेली आहे केंद्राने, ते पैसे मिळतील या अपेक्षेवरती आपण शेतकऱ्यांना खाली वाटप केलेलं आहे.
दरम्यान कृषी मंत्री दत्ता भरणेंना या संदर्भात विचारणा विचारू असं सुप्रिया सुळे यांनी सांगितलंय.
महाराष्ट्राच्या शेतकऱ्याला सरसकट कर्जमाफी करू असा जो शब्द दिला होता त्याच्यासाठी आम्ही महाराष्ट्र भारत सरकारकडे सगळे फॉलोअप करत होतो. तर भारत सरकारचं कालचं पारदर्शक आणि खरं स्टेटमेंट आलेलं आहे शिवराज सिंग साहेबांचं की महाराष्ट्र सरकारने कुठली मागणीच केलेली नाही. आपल्याला आठवत असेल तीस हजार कोटी रुपयाचा पॅकेज महाराष्ट्र सरकारला देणार होतं शेतकऱ्यांना. हे तुमच्या चॅनलवर लाईव्ह दाखवलेली प्रेस कॉन्फरन्स मी स्वतः पाहिलेली आहे महाराष्ट्र सरकारची. आणि अशा परिस्थितीत ही जी फसवाफसवी चालली आहे कष्ट करणाऱ्या शेतकऱ्याची, दुर्दैवी आहे.
तर नुकसान आकडेवारी ताळमेळ बसवून प्रस्ताव देऊ असं बावनकुळेंनी सांगितलंय.
आता राज्याचे आणि केंद्राचे त्या ठिकाणी जे काही सर्वेक्षणाचे रिपोर्ट आहेत ते एकत्रितपणे मग ते केंद्राचे अंतिम याकरता अंतिम केंद्राला जी मदत करायची आहे याकरता जातात आणि मला वाटतं मग आपलं केंद्र सरकार त्याला मदत देतं.
अ, केंद्राचं पथक आत्ताच या ठिकाणी येऊन गेलेलं आहे महाराष्ट्रामध्ये.
किती प- मा- मागणी होणार आहे? काही मदत अजूनही जाहीर व्हायची आहे का?
नाही, आपण अ, जेवढं काही नुकसान झालं ते सारीच मागणी करतो केंद्राला आणि केंद्र मग त्याला अ, जे काही अ, त्यांचा शेअर आहे एन डी आर एफच्या नॉर्मप्रमाणे ते त्या ठिकाणी राज्याला अ, देतात.
राज्यानं प्रस्ताव पाठवला नाही हे दुर्दैवी आहे. राष्ट्रवादीचे खासदार केंद्रीय कृषी मंत्र्यांना भेटतील असं निलेश लंकेंनी सांगितलं.
ज्यावेळेस महाराष्ट्रामध्ये अतिवृष्टीने शेतकरी उद्ध्वस्त झाला आणि त्यावेळेस राज्य सरकारने कृषी मंत्र्यांनी सांगितलं की चौदा लाख हेक्टरचं नुकसान झाले आणि प्रत्यक्षरित्या मागणी केली एक लाख दहा हजार हेक्टरची मागणी केली. ही फसवणूक आहे, कारण यांना गांभीर्यच नाही. अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचे एकदम म्हणजे शेतकरी एकदम उद्ध्वस्त झालेले आहे. तर शेतकऱ्याला फाशी घेण्याची वेळ आलेली आहे आणि अशा परिस्थितीत जर सरकार गांभीर्याने घेत नसेल तर ही चुकीची गोष्ट आहे.
तर केंद्रीय कृषी मंत्री देशाची दिशाभूल करतायत. ठाकरे गटाचे खासदार संजय देशमुख यांनी नुकसानग्रस्तांच्या मदतीच्या प्रस्तावावरून ही टीका केली.
बोलले नाही, म्हणजे सावरासावर या ठिकाणी चाललेली आहे. आमच्या शेतकऱ्याची थट्टा केंद्र आणि राज्य सरकारनं या ठिकाणी लावलेली आहे. माझी त्यांना विनंती आहे की शेतकऱ्याची थट्टा करू नका. ज्या शेतकऱ्याच्या भरोश्यावर तुमचं हे सरकार आलेलं आहे, ज्या शेतकऱ्याची आज अत्यंत दयनीय अवस्था असताना हे जे केंद्र आणि राज्यात जे काही घोळ या ठिकाणी सुरू आहे हे अतिशय निंदनीय प्रकार आहे. एकीकडे तुम्ही सांगता की डबल इंजिनचं सरकार आहे, डबल इंजिनचं सरकार एकीकडे म्हणजे प्रस्ताव आला, कोणी म्हणते प्रस्ताव आला नाही, ते म्हणतात की प्रस्ताव पाठवला, हे म्हणतात प्रस्ताव आला नाही, म्हणजे घोर निराशा आमच्या सर्वसामान्य शेतकऱ्याची आहे.
मुक्ताईनगरमध्ये चंद्रकांत पाटलांनीच गुंड आणलेत असा आरोप खडसेंनी केलाय.
इतिहासात पहिल्यांदाच मुक्ताईनगर शहराने एवढी गुंडगर्दी, बाहेरचे गुंड आणि त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर दहशतीचं वातावरण निर्माण करण्याचा प्रयत्न हे पहिल्यांदाच अनुभवलं. आमदाराच्या माध्यमातून हे साराचं सारं करण्यात आलं. असे दोन दोनशे लोक घेऊन आणि ते गुंड तडीपार, जे भुसावलचे, जळगावचे अशा स्वरूपाचे सारे तडीपार गुंड मुक्ताईनगर शहरामध्ये ह्या आमदारांच्या माध्यमातून आणले गेले.
एकनाथ खडसेंवर पाचशे नऊ सारखा गंभीर गुन्हा दाखल असल्यानं खडसेंचं खडसेच मोठा मोठे गुन्हेगार असल्याची टीका शिंदे गटाचे आमदार चंद्रकांत पाटलांनी केली आहे.
एकनाथ खडसे सराईत गुन्हेगार आहे. एकनाथ खडसेवर किती गुन्हे माहिती आहे तुम्हाला? एकनाथ खडसेवर किती गुन्हे आहे? तेवढे गुन्हे एकनाथ खडसेवर म्हणजे एकनाथ खडसे सराईत गुन्हेगार आहे. दिन दोन गणित एकशे चौतीस करोड रुपये चोरलाय चोरलाय हा अशा पद्धतीमध्ये अनेक गोष्टी केलेल्या आहे. काही गोष्टी फक्त राज्याचे मोठे मोठे पद असल्यामुळे ते समोर आल्या नाही किंवा धाकदडपशाहीमुळे पुढे समोर आलेले नाही. पण विषय सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा असा आहे की आजही बस स्टेजवर एखाद्या बाईची इज्जत गेला पाचशे नऊ सारखा गुन्हा दाखल त्यांच्यावर. पाचशे नऊ समजतो का तुम्हाला? आता नाही, टी एन एस कायदा नाही, टी एन एस कायदा याच्या पूर्वीचा जो कायदा C R P C, I P C, I P C एकशे पाचशे नऊ त्यांच्यावर दाखल आहे.
राजसाहेबांनी संजय राऊतांना दीड महिने आराम करण्याचा सल्ला दिला, जुन्या आठवणी जागवल्या अशी प्रतिक्रिया सुनील राऊतांनी दिली आहे.
स्वागत केलं, राऊत साहेबांची भेट घेतलेली आहे, काय?
राऊतसाहेब आजारी आहेत हे सगळ्यांना माहिती आहे आणि राजसाहेब सतत माझ्या संपर्कामध्ये फोन फोन फोनवरती राऊतसाहेबांची तब्येतीची विचारपूस करत होते. त्यांना काय केलं पाहिजे, त्यांना कुठलंही कुठून यू एसला न्यायला पाहिजे की अन्य काय केलं पाहिजे, हे नेहमी माझी चौकशी करत होते. आजसुद्धा राजसाहेब राऊतसाहेबांची भेट घ्यायला आले. त्यांच्यामध्ये जवळजवळ अर्धा पाऊण तास चांगली चर्चा झाली. राजसाहेबांनी राऊतसाहेबांना सजेशन दिलं की तू ज्या तुझा जो ज्या प्रकारे आजार आहे त्याप्रमाणे तुला खूप सिरियसली त्या बाबतीत राहायला पाहिजे.
काल बुलढाण्याला बदनाम करण्याचा प्रयत्न झाला अशी टीका आमदार संजय गायकवाडांनी केली.
निकालावर निकाला काय मतदान यादीमध्ये मतदार जास्त दाखवणं आणि मतदान कमी होणं याला जिम्मेदार हा निवडणूक आयोग यांनी काढलं पाहिजे. तेव्हा खऱ्या अर्थानं निवडणुका पारदर्शकपणे होती, जास्तीत जास्त मतदाराला मतदानाचा हक्क बजावता येईल. तुम्ही मतदार मतदारसंघात पाच हजार मतं आहे म्हणतात आणि त्यातले दीड दीड दोन हजार मतं गायब आहेत, मेलेले आहेत. याला काय अर्थ आहे? कशा करता पाच हजार प्रभाग पाडला तुम्ही मग?
काळाची गरज पाहता तपोवनमधील वृक्षतोड होता कामा नये अशी प्रतिक्रिया राष्ट्रवादीच्या सूरज चव्हाणांनी दिली आहे.
खरं तर तपोवन येथे होणाऱ्या कुंभमेळ्याला तपोवन येथे होणाऱ्या कुंभमेळ्यामध्ये तपोवन वनातली काही वृक्षतोड त्या ठिकाणी काही लोकांकडनं करण्याचा मानस त्या ठिकाणी आहे. तपोवन वनाची एक पार्श्वभूमी आहे. तपोवन म्हणजे साधू संत महंताचं तपश्चर्या करण्याचं ते ठिकाण आहे. झाडाखाली बसून तपश्चर्या करण्याचा इतिहास त्या ठिकाणी साधू संतांचा आहे आणि ते तपोवन तोडून त्या ठिकाणी येणाऱ्या भाविकांसाठी व्यवस्था करण्याचा मानस हा सरकारचा आहे. पर्यायी जागा उपलब्ध असताना तपोवनातच करू नये अशी आमची भूमिका आहे, कारण ती अनेक वर्षापासूनची वृक्ष आहेत.
नाशिकच्या तपोवन संदर्भात मार्ग काढू असं आश्वासन मुख्यमंत्र्यांनी दिलंय. शिवाय वृक्षतोडीला आमचा विरोध असल्याचंही त्यांनी सांगितलंय.
आता ज्यावेळी तिथे साधुग्रामचा विचार झाला त्यावेळी साधुग्राम तिथे तयार करता येत नाही, कारण डेन्स अशा प्रकारची झाडं झालेली आहेत आणि म्हणून आता हा प्रश्न निर्माण झालेला आहे. आता त्या संदर्भात मार्ग काढून कमीत कमी त्यातली झाडं कशी आपल्याला कापता येतील किंवा कापूच नयेत, जी काही थोडी बहुत रिप्लांट करता येतील ती रिप्लांट करावी, जास्तीत जास्त झाडं वाचवावी, अजून काय अल्टरनेटिव्ह आहेत, अशा सगळ्या गोष्टीचा विचार आता त्या ठिकाणी चाललेला आहे. मला एवढंच वाटतं की विनाकारण या संदर्भात ॲक्टिव्हिझम करणं काही लोकांनी सुरू केलं आहे. काही लोक पर्यावरणवादी बनलेले आहेत. म्हणजे पर्यावरणवादी जे असतील त्यांच्याबद्दल मला काही मला फार त्यांच्याबद्दल आदर आहे, पण काही लोक राजकीय कारणाने देखील पर्यावरणवादी बनलेले आहेत. त्यांना माझं एवढंच म्हणणं आहे की कुंभमेळा हा निसर्गाशी साधर्म्य साधणाराच आपल्या संस्कृतीचं एक प्रतीक आहे. त्यामुळे यातनं आम्ही अशा प्रकारचा मार्ग काढू की ज्यातनं निश्चितपणे पर्यावरणाचाही ऱ्हास होणार नाही. पण काही लोकांना असं वाटतंय की कुंभमेळ्यात अडथळेच यावे, अशा लोकांना मात्र मी सांगतो की अडथळे आम्ही येऊ देणार नाही.
नाशिकच्या तपोवनातील झाडं तोडण्याबाबत मुख्यमंत्री मधला मार्ग काढतील, विरोधकांच्या विरोधानंतर चंद्रशेखर बावनकुळेंनी माहिती दिली.
राज्याच्या वनप्रेमी सर्वच वनप्रेमीची मागणी आहे की तिथले झाडं काढू नये. पण माननीय गिरीश महाजन साहेब तिथले जे कुंभ समिती आहे त्यांनी परवा सांगितलं की आम्ही रिप्लांट करतोय, एकही झाड त्या ठिकाणी नष्ट होणार नाही वगैरेची भूमिका घेतली आहे. त्यातला मधला मार्ग माननीय मुख्यमंत्री काढतील आणि वनप्रेमीची भूमिका आणि तिथे असलेली परिस्थिती, तिथे असलेल्या जागेच्या अडचणी या आधारावर, कारण शेवटी एवढा मोठा कुंभ आहे, जागेच्या अडचणीत असतील किंवा काही असेल तिथली स्थानिक परिस्थिती, त्या आधारावर मला वाटतं कुंभ समितीचं म्हणणं काय, पर्यावरण प्रेमीचं म्हणणं काय, याच्या आधारावर मला वाटतं योग्य निर्णय होईल. आणि समजा कुंभाला काही वेगळी जागा असेल, तिथे काही वेगळी त्या ठिकाणी होऊ शकत असेल काही व्यवस्था, तर मग झाडं कापायची गरज पडणार नाही, पण झाडं काढण्याची गरज पडणार नाही. तसं तर सरकारने स्पष्ट केलं आहे की आम्ही काढणार नाही, आम्ही रिप्लांट करतो आहे. पण त्यामध्ये काही वेगळ्या भूमिका असतील तर माननीय मुख्यमंत्रीजी यावर त्या ठिकाणी बोलवून त्याबद्दलचा निर्णय करतील.
मी कोणतंही खोटं काम केलेलं नाही, बोगस I S महिला अधिकारी कल्पना भागवत यांनी ही प्रतिक्रिया दिली आहे.
काही पद्मश्री वगैरे मिळवून द्यायला मी काही एवढी मोठी आसामी नाही आहे की मी पद्मश्री मिळवून देईल. मी फक्त एक छोटीशी मला जे काही सुचलेलं आहे तेवढं, पण मी खोटं काम काही केलेलं नाही आहे एवढं मला माहिती आहे.
हं. हं. बरं, ते तुम्ही अं, तुमच्याकडे चेक एकोणीस कोटीचा कोणाचा आहे तो?
एकोणावीस कोटीचा चेक तो काही मला बाय हँड मिळालेला नाही आहे, तो व्हॉट्सअपवरून त्याची प्रिंटआउट घेण्यात आलेली आहे.
बरं, आष्टीकराकडून किती पैसे घेतले खासदाराकडून तुम्ही?
ते घेतले नाही, त्यांनी मला मदत केली आहे. ते माझे दादा आहेत, नागेश दादा.
बरं, असे किती दादा आहेत?
आ
असे किती दादा आहेत तुमचे?
आता हा पण माझा भाऊ आहे सुशील.
बरं, मला एक सांगा की अं, तुम्हा कोणकोणते नेत्यांनी तुम्हाला पैसे दिलेत?
नेत्यांनी,
हं.
तुम्ही तसं नका विचारू की नेत्यांनी पैसे दिले. जे मा रमेश अण्णा मुळे, तो तो दत्तात्रय शेटे यांचे जवळचे व्यक्ती आहेत ते, त्यांच त्यांनीच मला ओळख करून दिली.
मुळे कोण आहेत? मुळे त्यांचा काय संबंध आहे? बरं, त्यांचा तुमचा काय संबंध?
बोगस I S महिलेनं मंदिरासाठी पैशांची मागणी केली होती असं नागेश आष्टीकरांनी सांगितलंय.
की माझी त्यांची भेट झाली होती. काही पैसे त्यांनी वारंवार मला कोण्या कोण्या वेगवेगळ्या कारणाने मागितले, ते मी आपल्याला फोन पेच्या जे त्यांनी मला रिक्वेस्ट केली आणि कशाबद्दल केली आणि नंतर मी कसे कसे टाकले ते मी तुम्हाला दाखवेन. यांची माझी भेट अशी झाली की माझा एक पाहुणा, माझा पुतण्याच म्हणजे माझा भाऊ आहे, चुलत भाऊ, आणि त्याचा मुलगा एक वेळेस ट्रेनमध्ये जात असताना त्यांची त्यांना भेट झाली आणि ती स्वतःला I S अधिकारी सांगत होती आणि राम भद्राचार्य महाराज यांची शिष्य सांगत होती. मग त्यांनी काहीतरी मंदिराचा विषय होता आणि मग त्यांनी त्या संदर्भामध्ये त्या मंदिराला देणगी वगैरे देण्याच्या म्हणून, आता ते गरीब माणसं त्यांना काही होत नव्हतं, बाबा चला म्हणे आमच्या दादाकडे नेतो आणि मग तुम्हाला ते काहीतरी तुम्हाला मदत करतील, या दृष्टिकोनातून ते माझ्या गावी तिथं आले होते माझ्या घरी.
बोगस महिला I P S अधिकाऱ्यांच्या प्रकरणाची तातडीनं आणि स्वतंत्र चौकशी करण्यात येईल अशी ग्वाही चंद्रशेखर बावनकुळेंनी दिली आहे.
म- महिला I S अधिकारी त्यांनी अनेक लोकांची फसवणूक केली अशी माहिती समोर येत आहे. तर
नाही, त्यावर चौकशी करून कारवाई करू.
म- महिला I S अधिकारी त्यांनी अनेक लोकांची फसवणूक केली अशी माहिती समोर येत आहे. तर.
नाही, त्यावर चौकशी करून कारवाई करू.
कल्याण डोंबिवलीत रवींद्र चव्हाण इतर पक्षाच्या पदाधिकाऱ्यांच्या घरी जातात आणि प्रलोभन देतात असा आरोप शिंदेगटाचे राजेश कदम यांनी केला आहे.
गेल्या अनेक दिवसांपासून आपण बघत असाल, या प्रगतिशील महाराष्ट्रात आणि सुशिक्षित सुसंस्कृत डोंबिवलीमध्ये स्थानिक आमदार तथा महाराष्ट्राचे प्रदेश अध्यक्ष रवींद्र चव्हाण साहेब, एवढ्या मोठ्या हुद्द्यावर असलेले भाजपाचे माननीय प्रदेश अध्यक्ष रवींद्र चव्हाण साहेब शिवसेना पक्षाच्या विविध कार्यकर्त्यांच्या घरी जात आहेत, त्यांना विविध प्रलोभनं दाखवत आहेत. मग ती प्रलोभनं पदांची आहेत, तुम्हाला एम एन सी देऊ, तुम्हाला महापौर करू, तुम्हाला कुठल्या तरी महामंडळावर घेऊ, तुम्हाला पक्षा पक्ष म्हणून पक्षात आलात की तुमचा निवडणुकीचा खर्च करू आणि तुम्हाला एक विशिष्ट पॅकेज सुद्धा देऊ पैशांचं. आज हे आरोप एकटा राजेश कदम करत नाही, हा मालवणमध्ये सुद्धा होतोय त्यांच्यावर.
नंदुरबारमधील अक्कलकुवा येथील जामिया इस्लामिया इशातुल उलूम विद्यापीठाला परदेशातून आर्थिक मदत मिळत असल्याचा आरोप भाजप नेते किरीट सोमय्या यांनी केला आहे.
जसं दिल्लीत अल फल्लाह काय होतं कुणाला कळलंच नाही, तसं महाराष्ट्राचा आदिवासी अक्कलकुवा येथे शंभर एकर जमीन हे जामिया मिलिया इशातुल उलूम या संस्थेनी बळकावली आहेत. हजार कोटीचं रुपयाचं डोनेशन त्यातना हे बेकायदेशीर डोनेशन आहेत. विदेशहून डोनेशन घेण्यावर प्रतिबंध घातला, काल ईडीचा दाढी पडल्या. आता.
सगळीकडे निवडणुकीत चुकीच्या घटना घडल्या असं नाही, राडा आणि वादावर महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळेंनीही प्रतिक्रिया दिली.
यापेक्षाही मतदान केंद्रावर वाईट घटना घडलेल्या आहेत. याचा अर्थ आम्ही त्याचं पुनरावलोकन क पुनर् पुनर् त्यांचं आम्ही त्यांचं बघून काही करत नाही आहे. पण मला असं वाटतं की जे काही छूटफूट प्रकार झाले आहे मतदानाच्या वेळी, त्यावर निवडणूक आयोगाने आणि पोलिसांनी कडक कारवाई केली आहे. एकंदरीत सरसकट सर्व निवडणुका अशा झाल्या असं काही योग्य नाही. काही ठिकाणी ज्या ठिकाणी झाला त्या ठिकाणी पोलीस आणि आमचं राज्य निवडणूक आयोग योग्य कारवाई करेल.